आता मम्मी आता हे मम्मीला जागा द्या, दोघांनी उठा आता.
आता आमच्या काकीला जागा, ए जागा बसायला व्हिडिओ काढ आता.
आता दोघांनी तुम्ही उठा, मम्मीला जागा द्या.
अरे काय आम्हाला काय वाटतं का बसायला जागा होत नाही व्हय?
काकी बाय, काकी बाय, काकी बाय.
आहे.
पोरासनी मारू नकोय, पोरासनी मारू नको गे. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मोहिते स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे ना आपला गावचा लास्ट दिवस आहे, म्हणजे आज आपण गावी जायला Mumbai ला जायला बसणार आहे आपण. तर मी आज म्हणजे सगळेच जे आहेत आम्ही लोक जे आलेले आहेत तुम्ही बघितले सगळे ब्लॉगमध्ये, आम्ही लोक सगळेच आज जाणार आहे. जे पुण्यावाले ते दुपारी 3 वाजता निघून जातील आणि आम्ही लोक संध्याकाळी 5च्या दरम्यान निघून जाऊ. आणि आता आहे ना आम्ही लोक चाललो आहे आपल्या बालड्या द्यायला, बालडी द्यायला चालले. बालडी म्हणजे ही काल जे जेवण होतं त्याची बालडी आहे. आणि पाठीमागे अनन आहे, हे बघा भाताचे आहे. आणि इकडे साहिल आहे, सगळ्यांच्या हातात हे आहे. आणि आपण त्याचं भाड्याने आणलेलं, कोण आहे रे? आपण त्याचं भाड्याने आणलेलं वरती डाफळ्यात त्यांचं आणलेलं. आणि आज तिकडे जेवण, आज आपली पालखी आहे तिथे. मग दुपारी तिकडून निघून खाली गुरवडीत जाईल तिकडे. तर त्यांनी फोन केले, त्यांना परत द्यायचं आहे. हे आणलेलं काल खास बकऱ्याचं जेवण होतं त्या साईडने आणलेलं, रात्री द्यायचं होतं पण आम्ही थोडं हेच केलं, मग राहू दे, अंधारात कुठे जाणार एवढं वरती. आता आम्ही लोक चाललो आहे. आणि आता नंतर मग ते झालं नंतर मग आपण पालखीकडे पण जाऊ. मी तर आंघोळ केली आहे, ह्या दोघांनी केली का माहीत नाही, साहिलनी पण केली
ए पागल, आम्ही केले सकाळी.
आहे. पण जर तुम्हाला हा अनन आहे ना, आंघोळ करतो पण वाटत नाही कधी आंघोळ बिना आंघोळीचा.
पागल
मी तर म्हणजे त्याची ही तशी आहे, असं काय नाही एकदम, पण तो आंघोळ करतो वास बीस.
पागल, काल जागरण झाली कोण सांगणार?
आणि हा जागरण, मी जागरण जाऊन पण सकाळी 8 वाजता उठलो, 8:30 वाजता पालखीकडे गेलो, 1 तास थांबलो तिकडे त्या साईडला.
तर नाही सांगेल.
नंतर मग हे केलं, तरी पण मी फ्रेश आहे एकदम. फायनली आपण आलो आहे आपल्या प्लेसवर. आणि इकडे ह्यांना बालड्या वगैरे द्यायच्या आहेत, ह्यांच्याकडून घेतले ना. आणि आज दुपारी इथे जेवण आहे आपल्या पालखीचं, त्यासाठी आपण सगळं भांडी वगैरे घेऊन आलो आहे.
आणि आता जेवण बनवायला आहे तिकडे. आता पालखी येणार आहे इथं लास्टला घरी घेऊन झाले की तर आता जेवणाची सोय करतोय आम्ही सर्व.
हां, मेन्यू काय काय आहे? मेन्यू काय काय आहे?
मेनू आता भात झालाय तयार, डाळीला फोडणी द्यायची आणि भाजी बनवतोय आता.
हां, भाजी किती आहेत? 1 2 किती आहेत?
भाजी एकच आहे फक्त.
एकच. इकडं जेवणाचा कार्यक्रम चालू आहे आपला.
हा, बघून जावा.
आपल्याकडे सगळा जेवणाचा कार्यक्रम चालू आहे. आज गुरुवार आपला व्हेज असणार आहे ते. आणि इकडे आपल्या आज पालखी थांबेल नंतर. तर चला निघूया आपण आता.
तिकडे जाऊया.
तर चला आता आपण डायरेक्ट खाली जाऊन पालखीकडे जाऊया आता.
हा, आता थोडी लाकडं संपली म्हणून घेऊन चाललोय आता.
एकदम फास्ट हा, लवकर. एकच आता ते झालं की ते येणार ना
हा.
मग आता एक सॉरी एक शेवटचं एक लास्ट घर आहे, सेकंड लास्ट इकडे लास्ट घर आहे.
मंदिरात झालं नाही ना,
आणि बाकीचे पुरं कुठे?
इथं पाणी प्यायला भेटत नाही ते बस.
अल्पेश बिल्पेश कुठे?
ते आता सर्व गेले भाजी चिरून.
भाजी चिरून गेले.
हा, सर्व सर्व कामं झालेली आहेत, फक्त पाणी भरायचं बाकी आहे.
एवढी सगळी कामं केली या सगळ्यांनी मिळून आणि इथे जेवण ठेवलं आज तो. आणि इकडे जवळच बनतं आपलं धरण, हा वरती मासालचा डोंगर आणि वरती मंदिर आहे. कुठलं मंदिर आहे अना ऋषी काय कुठला? मुचकुंद ऋषी. मुचकुंद ऋषीचं वरती मंदिर आहे.
मे महिन्यात आलो तर जावा.
पण माझी एवढी कॅमेऱ्याची क्लिअरिटी नाही की मी तुम्हाला दाखवू शकेन. आणि आपल्या इकडे हा भाई आणि बा आपलीकडची सगळी घर आहे ती पहिलीकडची, इथून एवढं दिसणार नाही पण जास्त जवळच आहेत, पण मध्ये पर्याय पडतो, पर्याय म्हणजे ओढा पडतो म्हणून आपण येऊ शकत नाही.
मे महिन्यात आलो तर जावा.
थोडासा लॉंग कट मारायला लागतं.
मे मध्ये जायचा प्लॅन आहे आमचा.
कुठे? हां मे कुठे कुठे?
हो तिकडे वरती मंदिर आहे.
हां मेमध्ये नाही, लास्ट टाईमला आपण कसं विशालगडला गेलो, तुम्ही बघितलं असेल विशालगडचे ब्लॉग, जर कोणी बघितले नसतील ना तर जाऊन बघा. तर यावर्षी आम्ही इकडे माचाळला जायचा आम्ही प्लॅन करतो आहे, बघू. आणि आपलीकडे सगळी घर आहेत, शाळा, ब्रिज असं एकदम जवळ वाटतं, पण मध्ये ते पर्याय ना, त्यामुळे असं लॉंग कट येऊन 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 इकडून असं यावं लागतं. आता पालखी आपली इथे आली आहे आणि सगळे इथे बसले आहेत. इथून गेले की आपण जिथून आता वरती आलो तिकडे परत जाणार आहे. सगळे लोक बसले तिकडे आता, आता जस्ट केली आहे. आणि अजून कोण पोरं नाही आलेत. आणि काल इथे नमन होते बघा नाईटला, आणि आम्ही लोक तिथे जाऊन समोर बसलेले, फुल धतिंग चालू होती आमची. ठीक होतं नमन? हां ठीक होतं काय रे, एवढं पण ठीक बोलण्या इतकं होतं एवढं. आणि काल इकडे दोन पालख्या नाचल्या बाई, खूप म्हणजे खूप धमाल आली. तुम्हाला ते पण मी सगळा एक सेपरेट व्हिडिओ दाखवेन.
आता खालून वरती आपल्याकडे पालखी आलेली आहे. आता इकडे ह्यांचं घर घेणार आणि नंतर मग जेवण वगैरे आहे, तो पण आपण खाली राऊंड मारायचा. अजून नाही बोललं तरी 1-1.5 तास कुठे नाही हे घर घेण्यासाठी.
3 वाजते संध्याकाळ.
जेवेपर्यंत 2-2.5 होईल. डायरेक्ट आता आपण जेवायला जेवू. आणि आता आपल्या वाडीतले पोरं कुठे गेलेत काय माहीत नाही.
आली.
आज कोण आलं नाही, मी आणि फक्त साहिलच आहे.
कधी कधी उशीर येते.
चल चल जेवायला चल. तुझ्या ओळखीवर आम्हाला पहिल्या पंक्तीत बसवलं तर चल तू, चल.
नको नको नको.
नाही तू नाही, नाही हिच्या ओळखीवर आम्हाला पहिल्या पंक्तीत देतील एवढं मला माहिती आहे.
नाही नाही. हा, नाही नाही जेवायचं तरी चालेल.
चला 1 वाजले, जेवायला जाऊया फटफट. ए चल, ए साहिल नाही येत आहे?
नाही, साईला गावाला जायचं. आपल्या गावाला म्हणतो Mumbai ला. तीनच्या गाडी.
पालखी गेली, घर लगेच बंद, सगळे सुन्नाट. आणि काळे ह्या वेळेस सुद्धा खूप गर्दी होती जेवणासाठी ना आपल्या इथे आलेली
गर्दी गर्दी केवढी होती माहिती का?
हे तीन याची खले ना आपण जे आलो म्हणजे 3 पूर्ण खले भरलेले. आणि आता आपण जाऊ आपल्या मातीच्या वाटेने, मातीची वाट.
रस्ते बघून बघून कंटाळा आला.
आणि एक नंबर आहे. दुपारी पण सीन एक नंबर आहे. काल जेवण आलात? हे आलात की जेवण सचिन? हा हा
मी येतोय ना जरा बरं ना सचिन आता गाव Mumbai जायला पण फणस पण आणले.
हा भाई, सचिनने आज, सचिन पण आज Mumbai ला चाललाय आणि आज सगळ्यांनी फणस आणले. पिकलेत कापाय का वार काय?
हा, हे दोन तिकडे. हा, ही आमची आई.
अरे ती सगळ्यांना माहिती आहे.
हा, ती वहिनी Mumbai ची बडबडी.
नाही, नाही. हे 2 फणस आणलेत, अजून तिकडे 4 टोटल.
हा.
चले सचिन ए चल.
जाना दाखवा परत. मग पॅन्ट घालू दे.
हा ये इथे. अरे आप चड्डीवर चल, जेवण थोडी ना वाढायचंय.
तिघावी हाफ चड्डीचे.
तर जरा ह्याची बडबड ऐकायला भेटेल, ते पंगत उठून जाईल.
आज आमची पालखी खालती गुरवडीत चालली. आमची वाडी पूर्ण घेऊन झाले. आज आमचं शेवटचं जेवण खेळ्यांसाठी आज आमच्या गावकऱ्यांच्या घरात आहे इथे. म्हणजे आम्ही गावकऱ्यांसमोर बसले आहेत. गावकर समोर इकडचे पूर्ण वाडेकरी आहेत आमचे. आता इथे नैवेद्य जेवण झालं की पालखी गुरवडीत जाईल आमची आज. आणि आमची वाडी झाली. आता गावाचा गापसाला एक होईल आमचा वाडीचा पूर्ण. तो झाला की आमची वाडीतून पालखी गुरवाडीत.
फायनली आपले सगळे आता चाकरमणी मुंबई पुण्याला निघालेत. दादू पण चाललाय आणि आपल्याकडे आऊ आलाय बरेच
झालं सुरू.
बरेच वर्षांनी. चल आऊ, चल बायलो. आणि साहिल पण चाललाय आज मुंबईला. 3च्या गाडीने आता चालणार आहे ट्रेनने. हाय कावी, सांभाळून जा. साक्षीला मिठी मार. साक्षी, अरे मिठी मार ए.
हे रडू नको, हे रडू नको, नको नको, राहा राहा, नको नको, हे रडू नको.
रडू नका. अगं बाई बाई.
आणि आम्ही लोक संध्याकाळी 5 वाजता होते.
कोण रडत?
चल बाय दादू, चल
हा.
अरे
बाय बाय, सांभाळून जा, काळजी घे कावीची.
हा. कावीची.
तू तुझी काळजी घे.
ए, व्हिडिओ बनवला तेव्हा?
अगं मेली ती. आणि जरा हा, आणि तिला ही दे, ती लिस्टी खतम झाली, त्या चिऱ्याचा तो भुसा पडलाय बघ, तो वाला करून लाव.
मे महिन्यात ये.
नाही तर त्या चिऱ्याचा तुकडा तरी नाही.
हा, आमच्या आणि कावी इकडे आली आणि कावीची लिस्टी पण इकडे कुठे चोरीला गेली.
ह्यांनी लावा ना ह्यांनी.
मग तिने काय केलं माहिती आहे काय, हा जो भुसा आहे ना शिऱ्याचा, तो तिने गोला गंधक लावला आणि असा तिथे ओटाला लावलाय. बाई, हे दाखव तुझी ओट दाखव कावी. काय
तू
हो चल. नाही नाही, त्याचं
ए ए
हो ना मग.
आयडिया करा तुम्ही खाली
होणार मी आत.
मी सांगतोय,
उतरा, तुम्ही खाली उतरा, याला बसू दे.
ए ए आता बसून ये.
ए कावीला हरामी, ए बाहेर बसून येतो.
ए दादू, दादू आता बसून ये, तिकडे चान्स घ्यायचा आता.
खिडकी द्यायची का त्याला सगळी?
आता मम्मीची आता हे मम्मीला जागा द्या, दोघांनी उठा आता.
आता आमच्या काकीला जागा, ए जागा बसायला व्हिडिओ कर आता.
आता दोघांनी तुम्ही उठा, मम्मीला जागा द्या.
अरे काय आम्हाला काय वाटतं का बसायला जागा होत नाही व्हय?
आपण एका रिक्षामध्ये 4 जणांना बघताना म्हणजे बघितलं असेल, आपण इथे 7-8 जण बसलेत.
आई काय
चले केतकी बाय आहे, केतकी आहे, चल दादू बाय, आजी काळजी घ्या, आजी बाय, आजी कावी बाय,
चला चला.
आहे.
काकी बाय, काकी बाय. पोरासनी मारू नकोय, पोरासनी मारू नको गे. आता उरलाय फक्त साहिल लोक.
नाही, अजूनपर्यंत 100 रुपये जमा झालेले आहेत. आता मंगेश दादा आता 100 रुपये देणार आहे.
की कोणी कोणी दिले 100 रुपये
आता मंगेश आता 100 रुपये देणार आहे.
असं म्हणतोय?
हा हा, पर्सनसाठी 100 रुपये देणार आहे.
घे 100 रुपये घे पर्सांसाठी, म्हाताऱ्या माणसं.
पार्सल खान कविता काय देवाच्या पाठीला नाही 100 रुपये.
मामी थम्सअप पिऊ. झालं म्हणजे ब्लॉक मध्ये लिहिलं तर खोटं ठरलं.
आणि म्हणून जातो ना मी ट्रेनला, नाही म्हणून.
अजून कधी गेलो होतो, चार पोरं घेऊन जातो कंटिन्यू.
आणि साहिल इकडे बघ, साहिल ही जी बॅग घेऊन आहे ना जिमला जातो. साहिलची बॉडी बघा, फिटनेस बघा, एकदम प्रॉपर आहे. कुठल्या जिमचं नाव काय?
ट्रान्सफॉर्मर.
ट्रान्सफॉर्मम. हां एक ना ते ते बघा, नसा नसा खुलून दिसतात ते बघा, नसा
साईची आहे, जिमची आहे ती. जिमची आहे.
माझा ट्रेनर मोठा हवा.
हा चला, हा हा चला, हा.
बरं जात. हा, आता बाबूना गेला.
आणि ही आहे ना आपल्याकडे नवीन ब्लॉगर बनली आहे आणि मला टप द्यायला कोणतरी आले आपल्या वाडीमध्ये.
डायरेक्ट.
होय.
आणि तिनं आता
चला तर आता 3ची गाडी आपली 4 वाजता आलेली आहे आणि साहिल लोक चाललेले आहेत गाडीने. ट्रेन पकडतील किती वाजता माहीत नाही. आणि त्यांना आपण निरोप द्यायला लावलो आहे. साहिल बाय. आणि आणि आता काय आपल्यासोबतच आहे तो तर आहे उद्या
अरे आम्ही दोघं एकत्र जाणार आहोत.
उलट्या करत करत.
उलट.
साक्षी काळजी घे तुझ्या निशाण्याची.
हा.
अरे यार.
चला तर मित्रांनो आता निघायची वेळ झाली आहे. आता एक 10-15 मिनटामध्ये आपला टेम्पो येईल आणि साखरपेत जाऊ आम्ही. आपल्याला साखरपेत बसावं लागतं. आणि आता सगळं शांत झालं आहे, सगळेजण गेलेत जेवढे आलेले ना, जेवढं आता फक्त माझी फॅमिली आहे, बाकी ऑलमोस्ट सगळेजणं आता मुंबईला निघून गेलेत. साहिल वगैरे फक्त आता म्हणजे माझी फॅमिली आहे. भाई थोडं इथं आता इमोशनल व्हायला होतं ना, जेव्हा मुंबईला म्हणजे गावी येतो ना एवढा खुश असतो ना मी, खूप म्हणजे खूप खुश असतो. आणि आता निघायची वेळ आली तर मूड नसतो जायचा, पण आता काय करणार, माझ्याच नाही तर सगळ्यांचाच नाईलाज असतो, बोलू ना आपण त्याला, नाईलाज असतो आपला, तर आपल्याला जावं लागतं. आपला रोजगार आपला सगळं मुंबईला आहे, त्यामुळे शिक्षण सगळं जे काय असेल ते नोकरी ते आपलं तिकडे असतो, त्यामुळे आपल्याला जावं लागतं. नंतर कोण इथून गेलं नसतं. एवढी शांतता, एवढं सुखाचं जीवन आहे इथे. निघूया आता आणि हा ब्लॉग पण इथेच एंड करूया. भेटूया आता डायरेक्ट आता मुंबईला. आणि आपले सगळे तुम्ही ब्लॉग बघितले असतील, आता शेवटला ब्लॉग होईल. तर चलूया, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.